आज अकरा दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होतं, त्याच्यासाठीच ना आम्ही सगळेजण रेडी झालो होतो. खरं तर सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला ना आमच्यापेक्षा जास्त चिवतायलाच आवडतं, म्हणूनच तिच्या आनंदासाठी ना आम्ही सगळ्या गोष्टी एन्जॉय करण्याचा प्रयत्न करत असतो. चिवतायला ना देवाचं खूप जास्त येड आहे, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींना ती खूप जास्त एन्जॉय करते. आता आम्ही सगळेजण पण गेलो होतो शिवाजी चौकात गणपती बघायला. तिथे सगळ्या गणपतीचं विसर्जन ना खूप जास्त जल्लोषात चालू होतं आणि ढोल ताशा वाजत होता, ते बघण्यासाठी ना चिवताईची मध्येच गडबड चालू होती आणि त्यात पावसाची गडबड वेगळीच, येत होता जात होता. पण सगळ्यात भारी ना bappa ना बघून वाटत होतं, एवढं क्यूट क्यूट bappa होते ना. खरं तर तिथलं वातावरणच एक वेगळं होतं आणि त्या वातावरणामध्ये ना प्रत्येक जण रमून गेलेला होता आणि प्रत्येकाच्या मध्ये ना एक उत्साह भरलेला होता. इतक्या पावसामध्ये सुद्धा ना सगळेजण एवढे जास्त एन्जॉय करत होते ना, का नाही करणार, bappa चा सण आहे शेवटी. पुन्हा एकदा bappa च्या आगमनाची वाट पाहावी लागणार आहे वर्षभर. हे सगळं बघून नंतर आम्ही भिवंडीचा फेमस गणपती म्हणजे लिंबू गणपती यांचं सुद्धा दर्शन घेतलं आणि टाइमपास म्हणून अशा पापड्या बिपड्या घेतल्या, कारण हे सगळं खात खात ना एन्जॉय करायची मज्जाच वेगळी आहे. कॅशियर मात्र आमच्या आई साहेब होत्या. bappa चं दर्शन घेतच होतो तेवढ्यामध्ये मला माझा बिछडलेला मुलगा घावला. हो, चिमणीचा मोठा भाऊ आहे हा. टेन्शन घेऊ नका, माझ्या पोटनं जन्म नाही घेतला पण मी ह्याला मुलगा मानते. छोट्याशा वयामध्ये ना काम करून पूर्ण घराची जिम्मेदारी उचलली याने. मी जिथे कामाला होते ना तिथेच हा पण आहे आणि सगळ्यात छोटा होता हा, म्हणून मी याला मुलगा म्हणत होते माझा. आणि आमची कंपनी गंगूचा पोऱ्या म्हणत होते. कामामुळे सगळ्यांशी भेटणं होत नाही, पण अधूनमधून असं भेटून ना छान वाटतं. आता भिवंडीचा लिंबू गणपती यायचा टाइम झालं होतं, त्यामुळे गर्दी खूप जास्त वाढत होती. पण लिंबू गणपतीचा व्हिडिओ काय शेअर करू शकत नाही, कारण का तर तुम्ही युट्यूबला सर्च करून बघा म्हणजे कळेल की मी का नाही शेअर केला, कारण ते बघण्यासाठी ना खूप जास्त हिंमत लागते. आणि मी सुद्धा व्यवस्थित बघितलं नाही, फक्त दर्शन घेऊन ना निघून आले तिथून. पण तुम्हाला बघायचं असेल ना तर युट्यूबला भिवंडीचा लिंबू गणपती टाका, तुम्हाला सगळी माहिती भेटून जाईल.